B twenty four news, सत्याचा खणखणीत आवाज.
आमदार चिमणराव पाटील यांच्या प्रयत्नातून पारोळा तालुक्यातील भामरखेडा रघु लघु प्रकल्पाच्या कामास सुरुवात, अमोल पाटील यांनी केली पाहणी. पारोळा तालुक्यातील हनुमंतखेडे, वाघरावाघरी, मेहुटेहू या गावांच्या शिवारात असलेले भामरखेडे धरणाच्या कामास राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांच्या विशेष सहकार्याने व आमदार चिमणराव पाटील यांच्या प्रयत्नातून मंजूर असलेल्या तीस पूर्णांक एकवीस कोटी रुपयांचा भामरखेडा लघु प्रकल्पाचे काम प्रत्यक्षात सुरू झाले आहे. या कामाची आज जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अमोल पाटील यांनी पाहणी केली. या प्रकल्पामुळे मेहुटेहू, वाघरे, जोगलखेडा, हनुमंतखेडे, खोलसर, कामतवाडी यासह दहापेक्षा जास्त गावांचा सिंचनाचा व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार आहे. या कामासाठी अनेकांनी नारळे फोडली, अनेकांनी आश्वासनं दिली, परंतु आज हे काम आमदार चिमणराव पाटील यांच्या प्रयत्नातून प्रत्यक्षात बघावयास मिळत आहे. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांसह भविष्यातील पिढीची सुद्धा मोठी व्यवस्था झालेली आहे. एम टी व्ही न्यूजसाठी रमेश कुमार जैन, पारोळा.